नमस्कार मंडळी, माझ्यासमोर येणाऱ्या किंवा वाचनात येणाऱ्या प्रेरणादायी गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच मी प्रयत्न करत असते. आजची ही कहाणी अशीच एक आहे. ही कहाणी आहे एका वेड्या स्वप्नाची, एका अशा निर्धाराची ज्याने अशक्य वाटणाऱ्या गोष्टीलाही गुडघे टेकायला भाग पाडलं होतं. ही कहाणी आहे रिचर्ड विल्यम्स नावाच्या एका पित्याची, ज्याने आपल्या मुलींच्या जन्माच्या आधीच त्यांच्या यशाची गाथा लिहिली होती. वर्ष होतं 1980. कॅलिफोर्नियाच्या गुन्हेगारीसाठी कुप्रसिद्ध असलेल्या कॉम्प्टन शहरात रिचर्ड नावाचा एक सामान्य माणूस टीव्ही पाहत होता. स्क्रीनवर एक दृश्य दिसलं आणि त्याला आश्चर्याचा धक्का बसला. रोमानियाची एक टेनिसपटू स्पर्धा जिंकल्यानंतर एक मोठ्या रकमेचा चेक स्वीकारत होती. ती रक्कम रिचर्डच्या वर्षभराच्या पगारापेक्षाही जास्त होती. त्याच्यासाठी तो फक्त एक चेक नव्हता, तर गरिबी आणि निराशेच्या अंधारातून बाहेर पडण्याचा एक तेजस्वी मार्ग होता. त्या क्षणी रिचर्डने निर्णय घेतला, माझ्या मुली टेनिसपटू बनतील. रिचर्डने केवळ स्वप्न नाही पाहिलं, तर ते सत्यात उतरवण्यासाठी तब्बल 78 पानांची एक तपशीलवार योजना लिहिली. कॉम्प्टनच्या अंधाऱ्या गल्लीतून आपल्या दोन मुलींना बाहेर काढून टेनिसच्या झगमगत्या दुनियेचं शिखर कसं गाठायचं याचा तो आराखडा होता. पण या योजनेसमोर आव्हानांचं हिमालय उभं होतं. पहिली अडचण, रिचर्डला टेनिसचा ट सुद्धा माहीत नव्हता. दुसरी अडचण, हा महागडा खेळ शिकवण्यासाठी त्याच्या खिशात दमडीही नव्हती. आणि तिसरी सर्वात मोठी अडचण म्हणजे ज्या मुलींना चॅम्पियन बनवायचं होतं त्यांचा अजून जन्मही व्हायचा होता. पुढची 5 वर्ष रिचर्ड टेनिसची मासिकं, व्हिडिओ कॅसेट गोळा करून स्वतः Tennis शिकला आणि मग त्याच्या योजनेनुसार व्हीनस आणि सेरेना या दोन लहान मुलींच्या हातात टेनिसची रॅकेट आली. तो आता फक्त पिता नव्हता, तर त्यांचा प्रशिक्षक, मार्गदर्शक आणि संरक्षकसुद्धा होता. परिस्थिती इतकी बिकट होती की खेळाची साधी साधनंही घेणं परवडत नव्हतं. रिचर्ड श्रीमंतांच्या Tennis क्लबबाहेरच्या कचरापेटीत फेकून दिलेले जुने वापरलेले Tennis बॉल गोळा करायचा आणि ते एका शॉपिंग कार्टमध्ये भरून सरावासाठी आणायचा. याच जुन्या चेंडूवर त्या मुलींनी सार्वजनिक कोर्टवर स्वप्नांचा सराव सुरू केला. तो बाप आपल्या मुलींसाठी एखाद्या पोलादी ढालीसारखा उभा राहिला. सरावादरम्यान स्थानिक गुंडांपासून मुलींना वाचवताना त्याला अनेकदा मारहाणसुद्धा झाली. एकदा कोर्ट सोडण्यास नकार दिल्यामुळे गुंडांनी त्याचं नाक, जबडा आणि बोटं मोडली आणि अनेक दात पाडले. त्या रक्ताच्या थारोळ्यातही त्याचा निश्चय अटळ होता. त्या रात्री त्याने आपल्या डायरीत लिहिलं, आजच्या दिवसानंतर इतिहास या दात नसलेल्या माणसाला धैर्याचा एक स्तंभ म्हणून ओळखेल. Tennis हा तेव्हा प्रामुख्याने गोऱ्या लोकांचा खेळ मानला जायचा. रिचर्ड जेव्हा आपल्या कृष्णवर्णीय मुलींना घेऊन स्पर्धेसाठी जायचा, तेव्हा लोकांच्या विचित्र नजरा, टोमणे आणि अपमान सहन करावा लागायचा. एकदा मुलींनी निरागसपणे विचारलं, बाबा, हे लोक आपल्याकडे असे का बघतात? त्यावर त्या पित्यानं दिलेलं उत्तर होतं, कारण त्यांनी तुमच्यासारखी सुंदर माणसं याआधी कधी पाहिलीच नाहीत.
काळ पुढे सरकला आणि वर्ष आलं 2000. Wimbledon च्या मैदानावर लंडनच्या राजघराण्यासमोर आणि जगभरातील प्रतिष्ठित लोकांसमोर एक उंच कृष्णवर्णीय मुलगी फायनल खेळासाठी उतरली. ती होती रिचर्डची मोठी मुलगी व्हीनस विल्यम. तिची ताकदवान सर्व्हिस आणि विजेच्या वेगासारखं फुटवर्क पाहून जग अचंबित झालं. तिचा प्रत्येक शॉट इतका ताकदवान होता, जणू प्रत्येक चेंडू वेदनेनं किंचाळत होता. ती फक्त चेंडू मारत नव्हती, तर गरिबी, अपमान आणि वर्णद्वेषाला कोर्टाबाहेर फेकून देत होती. जेव्हा व्हीनस विजयाच्या जवळ पोहोचली, तेव्हा तिने स्टँड्समध्ये उभ्या असलेल्या आपल्या वडिलांकडे पाहिलं. तो बाप हातवारे करून ओरडून तिला प्रोत्साहित करत होता. तोच आवाज जो तिला नेहमी सांगायचा, एक दिवस आपण Wimbledon जिंकू आणि ते फक्त आपल्यासाठी नाही, तर अमेरिकेतील प्रत्येक असहाय्य आणि गरीब माणसांसाठी जिंकायचं आहे. कॅमेऱ्याने रिचर्डला टिपलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि चेहऱ्यावर 20 वर्षांच्या संघर्षाचा विजय दिसत होता. व्हीनस विल्यम्सने तिचं पहिलं GrandSlam जिंकलं होतं. पुढे जाऊन त्यांची धाकटी मुलगी सेरेना 23 GrandSlam जिंकून इतिहासातील महान टेनिसपटू बनली. मंडळी, त्यांच्या Tennis कोर्टवरील यशापेक्षा कोर्टाबाहेर त्यांनी जे सहन केलं, तोच त्यांच्या प्रवासाचा सर्वात प्रभावी भाग आहे. त्यांच्या शरीरयष्टीमुळे त्यांना विल्यम्स ब्रदर्स असं हिणवण्यापासून ते वर्णद्वेषी टिप्पणी करण्यापर्यंत या दोन्ही बहिणींनी प्रचंड धैर्याने आणि संयमाने वंशवादाचा सामना केला. त्यांच्या वडिलांनी दिलेली शिकवण त्यांच्यासाठी नेहमीच मार्गदर्शक ठरली. तुमच्यावर होणाऱ्या टीकेला उत्तर फक्त Tennis कोर्टावर तुमच्या रॅकेटने द्या. या दोन बहिणींच्या प्रेरणादायी संघर्षाने जगभरातील कृष्णवर्णीय लोकांना आणि खेळाडूंना प्रेरणा मिळाली. जेव्हा एखादी व्यक्ती एकटीच, कोणतीही साथ नसताना एखादं ध्येय गाठण्याचा दृढनिश्चय करते, तेव्हा नियतीलाही त्या एका व्यक्तीच्या निश्चयापुढे झुकावं लागतं. तुम्हाला फक्त तुमचं ध्येय निवडायचं आहे, तुमचा संकल्प दृढ करायचा आहे आणि स्वतःवर विश्वास ठेवून स्वतःला झोकून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, वेडी स्वप्न पाहणाऱ्यांना ती पूर्ण करण्याचा मार्ग दिसत नसतो. ते स्वतः पायवाट तयार करत जातात आणि त्याच पायवाटा पुढे जाऊन इतिहासाचे महामार्ग बनतात. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. मंडळी, रिचर्डच्या या कथेवर किंग रिचर्ड नावाचा एक सिनेमा देखील आलेला आहे, जो नेटफ्लिक्सवर उपलब्ध आहे. नक्की पहा आणि अशी प्रेरणादायी गोष्ट आपल्या जवळच्या एका व्यक्तीला नक्की शेअर करा. फक्त एका व्यक्तीला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.